नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मराठा आंदोलनाचे नेते मनोज Jarange Patil यांनी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार उभे करण्याचे संकेत दिले. त्यानंतर त्यांनी यासाठी इच्छुक उमेदवाराची मुलाखत घेणार असल्याचे सुद्धा सांगितले आणि Jarange Patil यांनी जास्तीत जास्त जागांवर उमेदवार उभे करण्याची तयारी केली. याबाबत अंतिम निर्णय ते एकोणतीस रोजी एकोणतीस ऑक्टोबर रोजी जाहीर करणार. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचं टेन्शन वाढलं. सगळ्या सोयऱ्याच्या नियमाबाबत सरकारकडून हालचाली होताना दिसत आहे दिसत नाही. त्यामुळे जरांगेंनी विधानसभेच्या मैदानात उतरण्याची तयारी केली. मात्र अंतिम निर्णय एकोणतीस ऑगस्ट रोजी होणार आहे. या दिवशी पड पडायचं किंवा स्वतः निवडणुकीला उभा राहायचं याबाबत निर्णय होणार. तर लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टरचा फटका महायुतीला बसणार. मराठ्यां मराठ्यात भाजपाचा एकही खासदार निवडून आला नाही, पण त्यावेळी जरांगे प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये नव्हते. त्यामुळे यावेळी विरोधक आणि सत्ताधारी अशा दोघांना फटका बसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेच महाविकास आघाडी आणि महायुतीने धक्का धस्ता धरला. आष्टी बाळासाहेब आजबे राष्ट्रवादी काँग्रेस मतदारसंघात एक लाख ऐंशी हजार मर मराठा मतं आहेत. तर जम जामनेर मतदारसंघात गिरीश महाजन भाजप एक लाख छत्तीस हजार मत मराठा मतं आहेत. येवला मतदारसंघामध्ये छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस एक लाख छत्तीस हजार मतं आहेत. तर परळीमध्ये धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस एक लाख चौदा हजार मतदार मराठा आहेत. त्यामुळे या ठिकाणी जरांगे उमेदवार उभे केले तर त्याचा फटका नक्कीच बसणार. बच्चू कडू यांच्यासह राजू शेट्टी यांनी मनोज जरांगे यांना सोबत येण्याची गळ ठेवली आहे. तर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत एम I am आणि वंचितच्या आघाडीचा भाजपाला फायदा झाला होता. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेत निवडणुकीला ज निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा महाविकास आघाडीला फायदा झाल्याचं बोलले जात आहे. पण आता जरांगे विधा जरांगे विधानसभेच्या मैदानात उतरून महायुतीला नुकसान पोहोचवणार. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.